हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एका व्हिडिओमध्ये. तर चला, आता पहिल्यांदा सुरुवातीला कुठं आलो आहे आम्ही, तर तुम्हाला सांगते, आम्ही आलो आहे आता पंढरपूरमध्ये. तर बघा, रात्रीच्या दोन वाजल्यात आणि पंढरपूरमध्ये पोहोचलो. तर चाललो आम्ही चंद्रभागेकडे. आणि एवढी थंडी आणि थंडीत बघा कसे झोपलेत रस्त्याने इकडून तिकडून सगळे वाळवंटात सगळे लोक झोपलेले असतात. आपल्याला थंडी वाजते पण त्यांना वाजत नसेल का? त्यांना पण वाजते, ते पण माणसं आहेत. पण तरी पण बघा कसे वाळवंटात मस्त झोपल्यात आणि सुमसाम आहे एकदम. रात्रीच्या दोन वाजल्यात, त्यामुळं काय कोणीसुद्धा जागं नाही आहे. आणि आम्ही चाललो मग चंद्रभागेकडे. चंद्रभागा नदीचं वातावरण आणि हे बघा, इथं एवढं छान वाटतंय ना, असं वाटत नाही की रात्रीच्या दोन वाजल्यात म्हणून. असं वाटतं पहाटे पहाटेचे चार पाच वाजले असतील, पण दोन वाजल्या होत्या. तर म्हणलं चला, पुंडलिकाचं म मंदिर पण बंद होतं, पण बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि कोण इकडं कोण तिकडं कोण कुठं राहिले काही कळत नव्हतं. ट्रीप जर गेली ना, कोण कुठं शिरतं कोण कुठं शिरतं. आधी त्यांना सगळ्याला जमा करता करता आहे ना नाकाशी नळ येतात. आणि मग सगळे जमा करून हे आलं का ते आलं का ते आलं का ते आलं का, ते मेन ट्रिप काढणाऱ्याच्या मागं लय असते. खरंच मी तर क मला तर हे एवढं हे वाटतं ना, कोण कुठं राहिलं कोण कुठं राहिलं कोण कुठं गेलं, कोणी पुढं तर कोणी मागं. तर आलो आम्ही इथं चंद्रभागेच्या ह्याच्यापाशी, पुंडलिकाच्या मंदिरापाशी. मंदिर बंद, पण बाहेरूनच दर्शन घेतलं. पण हे म्हणले सगळेजण म्हणले कोणाला आंघोळ्या करायच्या होत्या, तर कोणी बसलं आंघोळ्या करीत आणि आम्ही बसलो व्हिडिओ काढीत. चला आपलं म्हणलं व्हिडिओ तरी काढून घ्यावा. तर माझ्या आवीनी आणि त्याच्या पप्पाने आंघोळ केली. आम्ही फक्त आपले हातपाय तोंड धुतलं आणि बाजूला झालो. पाण्यात एवढं काही थंड पाणी नव्हतं. पाण्यात उभं राहिल्यावर अजिबात थंडी वाजत नाही, पण भीती वाटते तोपर्यंत पाण्यात शिरूस तर. आणि आम्ही कपडे पण आमच्या बसमध्ये राहिले होते. तर म्हणलं चला हातपाय धुवून घ्यावा. आणि दिवा फिवा पण काही सोडायला नव्हतं, कारण रात्रीचे दुकानं काही उघडे म्हणजे कोणी नव्हतं. पहाटे पहाटे असतं तर दिवा सोडायला त्याला खरंच छान वाटलं असतं. पण जाऊ द्या, आम्हाला आहे ना मेन चरण दर्शन घ्यायचं होतं, ते लई महत्त्वाचं होतं. खूप दिवसाची इच्छा होती माझी की चरण दर्शन भेटलं नाही म्हणून. आणि बघा रात्रीचं किती छान वाटतंय पाण्यात ते लाईटीन तीन, बापरे. जा बघा झालं आमचं दर्शन. तर दर्शन झालं आमचं पाठे पाठे. <clears throat> आम्ही पाच वाजल्यापासून लाईनीत नाही चार वाजल्यापासून लाईनीत लागलो होतो. तर दर्शन आमचं इथं सातला आम्ही बाहेर निघलो. चांगलं उजेडले मस्त. सात सात किंवा साडेसहा वाजले असतील. तर बघा सगळे दुकानं लागल्यात मस्तपैकी. थंडी तर होतीच, पण थंडी जाणवत नव्हती, कारण देवाच्या दारात गेल्यावर थंडी नव्हती, अजिबात जाणवत नाही.
तर सगळेजण कसे दर्शनाची कोणाची लगबग कशी, कोणाची कशी. आणि एवढं छान दर्शन झालं ना, देवाच्या चरणाचे स्पर्श दोन्ही हाताने करून एवढं दर्शन मी माझ्या खरंच अजून किती वेळा येते मी, पण कधीच झालं नव्हतं. आणि त्याच्यात त्यांचं चाललं होतं, अगं तुला काही घ्यायचं नाही का, घ्यायचं नाही का, पुढं पुढं चाललीस. हे बारकी बाई ते कशा सगळे थंडीने गारठून गेले. तर सगळे चालले तिकडं तिकडं, तो चलू दे म्हणले, व्हिडिओ काढायचं. म्हणलं थांबा, मी माझा व्हिडिओ काढून घेते. यात आमच्या मावशीबाई होत्या. मावशीबाईला हे कोण आलं कोण नाही आलं, कोण आलं कोण नाही आलं, आपल्या एका जागेवर उभं राहायचं आणि त्यांची पाठीमागून वाट बघत राहायचं. आले का सगळे, आले का सगळे, हेच राहतं. तर सगळे आले होते आणि आम्ही निघालो मग इकडं. हे का इकडून भावीन त्यामुळे तू नुसती पुढं पुढं पळती. अगं पुढं पुढं नाही पळत म्हणलं मी, पण पुढचं पण आपल्याला नगर प्रदक्षिणा घालायची होती. तर ते म्हणल्या नको, आपल्याला पुढच्या पण दर्शन घ्यायचे आहेत, नगर प्रदक्षिणा घालत बसलं तर पुढचे दर्शन व्हायचे नाहीत. त्यामुळं निघालो तसंच पुढं. कोणी ह्या दुकानात शिरतं आहे, कोणी त्या दुकानात शिरतं आहे, कोणाचं काय कोणाचं काय, कोणाला काही घ्यायचं असतं, कोणाला काही नुसतं बघायचं असतं. पण छान वाटतं सगळेजण सोबत असल्यावरती. आणि आलो आम्ही पुढं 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 चालत, तर कोणी काही येत नव्हतं. सगळ्याला चला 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 करून दमून गेले. नंतर शेवटी आले. आल्यावर इथं सगळे जमा केले. इथं घ्या म्हणलं तुम्हाला प्रसाद काय कोणाला कोणाला घ्यायचा आहे ते. आणि सगळे एका जागेवर इथं हे बघा, इथून इथून दिसती ना सगळे गोल रिंगण, ते सगळे एकदा गोळा केलं आणि त्यांना एका दुकानात प्रसाद घ्यायला सोडलं. मूर्ती घ्यायची होती विठ्ठल रुक्मिणीची. आणि हे म्हणत होते हे लय मागे ते लय मागे. अगं म्हणलं माग काय नाही, कुठंतरी एका जागेवर घेतलं ना तर हे होते, कुठं पण घ्या पण एका जागेवरती घ्या, मग जमून देतील. मग नंतर ह्या दादाच्या तिथं म्हणलं इथूनच मी मूर्ती नेल्या होत्या. आणि माझ्या भावाचा फोन आला तेवढ्यात, मला पण मूर्ती आणतो सारख्या. तर मग मी पण बघितलं इथं छान. तर अशा सुट्ट्या सुट्ट्या मूर्ती पाहिजे होत्या विठ्ठल रुक्मिणीच्या, माझ्याकडं आहेत तशा. तर एवढ्या छान छान मूर्ती ना, एवढं म्हणजे आकार एवढं बारीक काम केलेलं. आता लय भारी भारी मूर्ती आल्यात. सगळं कसं दिवसेंदिवस बदलत चाललं आहे. आमची आहे ती प्लेन आहे, पण मी जी घेतली ना मूर्ती, तर त्या मूर्तीच्या ह्याच्यावरती एवढं छान नक्षीदार काम केलेलं आहे ना, बघा किती बारीक काम केलेलं आहे, एवढं छान वाटत होते ना. आणि हसतमुख देवाचं, देवाकडं बघून तर काय डोळ्याचे पारणं फिटले. एक वर्षभर तरी देव डोळ्यातून खरंच जाणार नाही असं दर्शन झालं. आणि ज्यावेळेस माणूस खरंच दर्शन हे करतं ना, घेतं ना, त्यावेळेसच माणसाचं समाधान होते. एवढी ओढ लागलेली असती, जेवढी आपल्याला लागते तेवढी देवाला लागती. तर शेवटी मग फायनली केल्या ह्या, ही घेतलेली, ह्या हातात घेतलेली ही मूर्ती. तर ह्या बसल्या मला सोळाशे रुपयाला आणि पितळ्याच्या आहे बरं का, त्या दुसऱ्या होत्या पण तेव्हा मनी भरत नव्हत्या. मग मी शेवटी ह्याच फायनल केल्या, म्हणलं देऊन टाका. नाही होय नाही होय, त्यांनी अठराशे सांगितले, सोळाशेवर आलो. आणि इथं चालला आमचा फोटोचा कार्यक्रम. चला म्हणलं या ग्रुपचा फोटो घ्यावा आणि सगळे मिळून मस्त उभा राहिलो. पण कोणाकडे फोटो गेलेत ते काहीच कळेना. माझ्याकडे तर एक पण फोटो नाही आला. अगं बाई काही.